येस. सो मालवणी जत्रेत आलो आणि हे खाल्लं नाही तर मग काय फायदा आहे, नाही का? सो त्यांनी मला विचारलं आधी आल्याला, मॅडम तुम्ही काय खाणार? मी त्यांना सांगितलं की मला चिकन हवं आहे, मला मटण हवं आहे, मला मासे हवेत. तर चिकन आणलेलं आहे, चिकन सुका, आणि हे मटणाची ग्रेव्ही आहे आणि पापलेट आणि तांदळाची भाकरी आणि हे अ, कांदा. अमेझिंग. आणि मी आता जरा टेस्ट करून बघते. अमेझिंग, अमेझिंग, कमाल, खूपच कमाल आहे.
पापलेट
मला जास्त स्पायसी नाही आहे, मी स्पायसी गोष्टी खात नाही, पण हे अजिबात स्पायसी नाही आणि मस्त दिसतंय ते झणझणीत लाल लाल मस्त दिसतंय, पण स्पायसी नाही आहे. आपण पापलेट ट्राय करूया.
Some fried fish. नको? मी थोड्याशा चालते मला. थोडं थोडं फ्राईड फिशच सांग.
वा, खूप फ्रेश आहे पापलेट, मस्त. सो प्लीज आता मला जेवू द्या. <laughs> बाय.